जरांगे यांच्याकडे आता कोणी लक्ष देत नाही. नाशिकच्या रॅलीला केवळ 8,000 लोक, भुजबळांची बोचरी टीका. राज्यातील मराठा आरक्षणाचा प्रश्न अद्यापही कायम असून उपोषणकर्ते मनोज जरांगे पाटील यांच्या शांतता रॅलीचा दुसऱ्या टप्प्याची सांगता झाली. सोलापूरमधून सुरुवात केलेल्या शांतता रॅलीची छगन भुजबळ यांचा बालेकिल्ला मानला जाणाऱ्या नाशिकमध्ये सांगता झाली. नाशिकमध्ये मनोज जरांगे यांच्या रॅलीला नाशिककरांचा उत्स्फूर्त प्रतिसाद दिसून आला आणि विशेष म्हणजे जरांगे पाटील यांनी सुद्धा नाशिककरांचे आभार मानत चक्क कॉलर टाईट केल्याचं म्हटलंय. तसेच नाशिक हा भुजबळांचा नाही तर मराठ्यांचा बालेकिल्ला असल्याचं म्हणत भुजबळांना लक्ष्य केलंय. आता नाशिकच्या जरांगे रॅलीवर छगन भुजबळांनी प्रतिक्रिया दिली. तसेच जरांगे यांच्याकडे कोणी लक्ष देत नाही असंही त्यांनी म्हटलंय. नाशिकच्या येवला दौऱ्यावर असणाऱ्या मंत्री छगन भुजबळ यांनी मनोज जरांगे यांच्यावर जोरदार टीका केली. जरांगे यांच्याकडे आता कोणी लक्ष देत नाही. नाशिकच्या सांगता रॅलीला 5 लाख येणार लोक असं म्हणत असल्याचा दावा केला होता. आता प्रत्यक्षात 8,000 लोक सहभागी झाले होते असंही भुजबळ यांनी म्हटलंय. जरांगेंनी 288 जागा लढवाव्या आणि मुख्यमंत्री व्हावं असा उपरोधात्मक टोलासुद्धा त्यांनी लगावलाय. त्यामुळे आता पुन्हा एकदा जरांगे आणि भुजबळ यांच्यातील वाद वाढणार असल्याचं दिसून येतंय, कारण मनोज जरांगे हे देखील भुजबळांच्या विधानावर प्रतिक्रिया देतील. दरम्यान 29 ऑगस्ट रोजी मनोज जरांगे आपली पुढील भूमिका जाहीर करणार आहेत. आगामी विधानसभा निवडणुकीत उभं राहायचं की नाही याचा निर्णय ते घोषित करणार आहेत.
काल परवाच्या ज्या दंगली झाल्या त्याच्यामध्ये सगळी माहिती पोलिसांकडे आलेली आहे. CCTVचं कव्हरेजसुद्धा पोलिसांना प्राप्त आहे. ज्यांनी कायदा हातात घेतला, आमचे काही पोलीस बांधव हे सुद्धा जखमी झाले, नागरिकसुद्धा जखमी झाले असतील, त्यांचंसुद्धा नुकसान झालं असेल, पण पोलिसांनीसुद्धा आपला जीव धोक्यात घालून ही दंगल जी आहे शमवलेली आहे. त्याच्याबद्दल मी पोलीस यंत्रणेला निश्चितपणे त्यांचं अभिनंदन करतो आणि यापुढे आपण सगळ्यांनी सामंजस्याच्या वातावरणामध्ये राहिलं पाहिजे. अशा काही वेळेला दोन्ही समाजाचे जे आहेत प्रमुख एकत्र येऊन शांतता निर्माण करतात आणि शांतता होते, असा नाशिकचा इतिहास आहे. त्यामुळे आपण मी म्हणतो त्याप्रमाणे आणि पालकमंत्र्यांनी सुद्धा सांगितलं, सगळ्यांनी सांगितलं, आपण सगळ्यांनी शांतता राखूया.
Bureau report, SBN Marathi, Nashik.